अगदी मऊ आणि रसरशीत rasgulla पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले आहे ना? अगदी कमी वेळेमध्ये होणारी फक्त साखर आणि दूध वापरून हलवाईसारखे परफेक्ट असे rasgulla करूया. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. पॅनमध्ये दूध घालायच्या आधी अर्धी वाटी एवढे पाणी घालून घ्यायचे आहे. अर्धा लिटर दूध घ्यायचे आहे आणि हे दूध आधीपासूनच गरम असेल तर गरम करून घ्यायचे नाही, थोडंसंच असे दूध गरम करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता हे दूध फाटवून घ्यायचे आहे, म्हणजेच थोडक्यात म्हणजेच हे दूध नासवून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण लिंबूचा वापर करायचा आहे. अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसंच पाणी घालायचे आहे. अर्धा लिंबू न पिळता थोडंसं पाणी घालून यामध्ये ओतून द्यायचे आहे. तुम्हाला जर लिंबूचा वापर करायचा नसेल तर तुम्ही यामध्ये व्हिनेगरही टाकू शकता. व्हिनेगरनेही दूध छान असं फाटते. आता याला छान असं मिक्सअप करून घेऊया, जेणेकरून लिंबाचा रस त्यामध्ये जाईल व दूध फाटण्यास मदत होईल. बघा, दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही गॅस हा मोठा केला तर दूध लवकर फाटते. मी गॅस हा थोडा मंद आचेवर ठेवलेला आहे, जेणेकरून छान असं दूध फाटेल. दोन ते तीन मिनिटांनी तुम्हाला दूध हे फाटलेले दिसेल. अशा प्रकारे तुम्ही पनीरसुद्धाही करू शकता. आता यातील आपण पाणी छान असं सोकून घेऊया. आता हे गरम असल्याने आपण याला थोडंसं गार करून द्यायचे आहे. पाच मिनिटं थांबायचे आहे. हे शोधून घेण्यासाठी आता आपण पांढऱ्या कलरचे कापड वापरायचे आहे. तुम्ही यासाठी रुमालाचाही वापर करू शकता. अगदी व्यवस्थितपणे ओतून घ्यायचे आहे. ओतल्यानंतर हे सर्व कापड एकत्र करून घ्यायचे आहे आणि त्यामधील पाणी काढून घ्यायचे आहे. जर दूध छान असं फाटले असेल तर अजिबात कापडाला लागणार नाही. पंधरा ते वीस मिनटं हे ठेवून द्यायचे आहे पिळून. आता एक परात घेऊया. तुम्ही पसरट भांडे देखील घेऊ शकता. आता तयार झालेले paneer यामध्ये टाकून घ्यायचे आहे. paneer म्हणजेच मगाशी फाटलेले दूध आहे ते आपण एकत्र केले आहे ते घ्यायचे आहे. त्यानंतर आता यामध्ये एकच चमचा असा मैदा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर अवेलेबल असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि हे छान असं मळून घ्यायचे आहे. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर का घालायचे आहे तर हे घातल्यामुळे काय होते की आपली rasgulla आहेत ना ते अजिबात फुटत नाहीत, म्हणजे छान असं मेकअप होते. जसे आपण कणिक मळतो ना तशाच पद्धतीने हे छान असं मळून घ्यायचे आहे. मळून घेतल्यानंतर तुम्हाला थोडंसं फ्रीजला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. पंधरा ते वीस मिनटं तुम्ही फ्रीजला लावून घेऊ शकता. छान असं पीठ मळून झालेले आहे. आता आपण छोटेसेच गोळे करून घ्यायचे आहे. बघू शकता कशा पद्धतीने आपण गोळे तयार करून घेत आहे ते. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. जेव्हा आपण हे पाकामध्ये टाकतो ना त्यावेळेला हे गोळे जास्त फुगतात, म्हणजे डबल होतात. बघा, परफेक्ट आणि छोटे गोळे तयार झालेले आहेत. आता घरामध्ये अवेलेबल असलेले एक छोटंसं भांडे घ्यायचे आहे आणि ते भांडे आहे ते खोलगट असायला हवे. अशा पद्धतीने भांडे घ्यायचे आहे आणि दोन वाटी साखर यामध्ये टाकून द्यायची आहे. आता फ्लेवरसाठी यामध्ये इलायची पूड टाकून द्यायची आहे. साखर दोन वाटी घेतलेली आहे म्हणून एक वाटी पाणी घ्यायचे आहे. आता हे छान असं मिक्सअप करून घेऊया आणि साखर छान अशी वितळल्याची वाट बघून घेऊया.
बघा, साखर छान अशी वितळलेली आहे आणि आता हे छान असं उकळी येत आहे. आता यामध्ये आपण एक छोटासा तयार केलेला rasgulla यामध्ये टाकून घेऊया आणि हा rasgulla फुटतो की नाही ते पाहायचे आहे. जर rasgulla फुटला नाही तर सर्व काही केलेले rasgulla यामध्ये टाकून घ्यायचे आहे. टाकलेला rasgulla फुटला नाही त्यामुळे आता हे सर्व काही रसगुल्ले यामध्ये टाकून घेऊयात आणि गॅस हा थोडा मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता हे सर्व करत असताना पाक तयार व्हायची अजिबात वाट बघायची नाही. जेव्हा साखर वितळते त्यावेळी तयार केलेला एक rasgulla यामध्ये टाकून घ्यायचा. तर पाच ते सात मिनिटं झाकण लावून द्यायचे आहे. पाच ते सात मिनिटानंतर बघा छान असे परफेक्ट असे rasgulla तयार झालेले आहेत. आता हे rasgulla तयार झाले आहेत ते कसे ओळखायचे, तर हे काय होतात की पाकामध्ये असं छान असे तरंगत असतात. तयार झालेले रसगुल्ले आता मी दोन्ही डब्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि पाच ते दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. बघा, दिसत आहेत ना एकदम परफेक्ट असे rasgulla. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हां, चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.